इथं आल्यावर खूप आनंद याचा होतो की एका घरंदाज मराठा कुटुंबातला एक काका आणि एक पुतण्या एकत्र आहेत, एका विचाराने एका ध्येयाने एकत्र आहेत. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. नाहीतर पुढली घटना आहे की पेशव्यांच्या गावात जे नाटक झालं त्यामुळे पूर्वी एक ऐतिहासिक नाटक होतं, काका मला वाचवा. मध्ये कुणाचं मी नाव घेत नाही किंवा पर्टिक्युलर कुणावर मी बोलत नाही, पण नागपूरपासून कोल्हापूरपर्यंत आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत चुलत्याच्या जीवावर पुतणे इतके टनाटना उड्या मारू लागले होते की मला वाटायचं की आपण ही नाटक लिहावं, काका मला नाचवा. पण आताची परिस्थिती इतकी बदललेली आहे की मला असं वाटतं की नवीन नाटक लिहिण्याची गरज आहे, पुतण्यापासून वाचवा. पण.